बघ ना वाघ ते आहे का वाघ?
चांगला येतोय.
काय वाघ ना, जिराफ वाघ.
होय, कोल्हापूर मध्येच आहे ते. हा,
ती बघ ना जिराफ आहे.
नरेंद्र महाराजाचं.
तो तो गेंडा गेंडा जिराफ. काय आहे तिकडे? सिंह आहे, वाघ आहे. मग आपण जायचे ना इकडे वरती. तो माकड बघ छोट छोटल्ली, काय आनंद होतोय ना तिथं ना.
मग झाला ना आता.
दीदी काय मला सोडी ना. बघ दीदी हत्ती, हत्ती बघ ना.
हत्ती नाही, ओरिजिनल हत्ती पाहिला आम्ही. एवढा मोठा हत्ती होता.
हा बघितलं ना खाली. हा तो हत्ती आलाय तुझं बघ.
ओरिजिनल हत्ती आला. हो का, आला परत आला हत्ती.
तो तो आला हत्ती बघ.
आ के हत्ती बघ ना.
नरेंद्र स्वामी मठ बघ, बघितला बघितला का?
हत्ती हत्ती कुठे नाही जात, चला.
आहे का हत्ती? हत्ती चला
तो हत्ती आलाय खरखरचा म्हणतात तो.
आला. हा पुरीला धरते मी. आम्ही आले नरेंद्र स्वामी मंदिरामध्ये, तिथे आहे परिसर. आहे एक हत्ती. हत्तीला येऊन दे इथं, जाऊन देते. हत्ती जाईन तिकडं, आपल्या जायचे खाली. एक एक मठात जायचे आपल्याला. चल आहे का? चल मग, चला चल हळूहळू चल चल. घाण येते दे पाय चल. मोठं बघा नरेंद्र महाराजांचं. आमच्या सिद्धीला लय घाई लय घाई, पुढं पुढं पळायची. दृश्य ते पुढं काय आहे? होय ते पुढं काय आहे? होय ते पुढं काय आहे? ते मठ हे आहे ना.
मठ आहे ना जायचं.
नाही नाही ते वरती. तर पुढे लय भारी दिसत होतं परिसर वगैरे, तर बघू शकता गरुड वगैरे, तर हत्ती वगैरे, खूप छान परिसर होता इकडे बघू शकता. हिरवागार वगैरे मस्त असं प्रसन्न वाटत होतं, छान वाटत होतं. सिद्धीची खूप मजा होती, पुढे पुढे पळायची, सपाट वगैरे होतं, छान अशी खूप मजा केली. मस्त असं फोटो वगैरे व्हिडिओ. तर मठातून बाहेर आलो होतो पाया वगैरे पडून, कारण आतमध्ये कोणत्याही देवाच्या मंदिरामध्ये फोटो वगैरे काहीच नाही. बघू शकता इथं सिद्धी खूप एन्जॉय करीत होती. हत्ती बघायचा, ससा बघ, मोर बघ, खूप छान असा परिसर होता, खूप प्रसन्न वाटत होतं. बघू शकता सगळीकडं असं छान असं स्वच्छ सुंदर होतं. काजूची झाडं वगैरे, आंब्याची, नारळाची, हिरवगार घनदाट जंगल वगैरे, घाट वगैरे, खूप छान असं प्रसन्न होतं. सगळेजण हत्तीपाशी फोटो काढीत होते. मस्त असं वरती गरुड वगैरे होतं, छान असा परिसर होता, बघू शकता.
तर इथे मी थोडंसं शूट केलेलं आहे. इथं पण शूट करायला एवढी मनाई न मनाई होती, पण तरी पण पब्लिक म्हणल्यावर हेच करावं लाग काढावं. तिथं बघू शकता हत्ती वगैरे, छान असा परिसर होता. बघू शकता खूप भारी प्रसन्न वाटत होता. सिद्धीने खूप छान मजा केली होती, छान छान वाटत होतं सिद्धीला. तर हा हिरवागार प्रसन्न वगैरे पाठीमागच्या कॅमेऱ्याने शूट केलेलं इथं बघू शकतो मोर, हरणं वगैरे. तर इथं आतमध्ये जायला प्रवेश बंद होता. मस्त अशी मोराची आतमध्ये सर्व अशी छान छान असे फोटो वगैरे होते स्वामींचे वगैरे, असे ऋषीमुनींचे. खूप छान असं प्रसन्न होता. थोडंसं क्लिक केलं, खूप असं हिरवागार होता. बघू शकता छान असं खूप भारी वाटत होतं सगळीकडं. हत्ती वगैरे असं छान प्रसन्न वातावरण होतं छान असं. तर आता आम्ही निघालेलो होतो एस टीकडं घरी पुढे जाण्यासाठी.
झालं दर्शन, चाललं.
तर तसेच पुढे मस्त असं राम लक्ष्मण सीता यांचं मंदिर होतं, तरी फोटो काढायला मनाई होती. इथं बघू शकता काजूची झाडं होती, खूप छान असे काजू वगैरे आलेली होती. खूप छान असं हिरवा प्रसन्न वाटत होतं, असं छान असा परिसर होता. सगळीकडे पायऱ्या पायऱ्या होत्या, उंच उंच होतं छान असं इथं हे मंदिर. तर मंदिरामध्ये शूट करायला मनाई होती. तर आतमध्ये बघू शकता, तर इथं पूर्ण अशी काजूची झाडं होती सगळीकडे, असं हिरवंगार छान असं मस्त वातावरण होतं. फुलांची झाडं वगैरे तर बघू शकता इथं काजूला मस्त असे काजू आलेले होते. त्यानंतर आता मी निघालेलो होतो इष्टीकडे. इथं बघू शकता महादेवाचं मंदिर, शिवाजी महाराजांचं यांचं. एवढं काय शूट करता आलेलं नाही. खूप छान प्रसन्न असं वाटत होतं. त्यानंतर आता आलेलो होतो आम्ही एस टीकडे. इथं बघू शकता कलश होता मोठा असा. तर बघू शकता कलश वगैरे. तिथे बघू शकता चोहोबाजूनी झाडं वगैरे, गेट होता. त्यानंतर आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये पेटपूजा करायला. सिद्धीला खूप भूक लागलेली होती, त्यामुळे मी सर पाव घेतलं होतं सिद्धीसाठी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता पुढला आमचा रूट होता गणपतीपुळे. तर बाय.